नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
खरोशी येथे सारथी फाऊंडेशन व शारदाश्रम विद्यामंदिर यांच्यातर्फे आदिवासी अपंग व गरजूंना ब्लँकेटचे वाटप. पेण तालुक्यातील खरोशी येथे सारथी फाउंडेशनचे संस्थापक चेअरमन अशोक जंगले, शारदाश्रम विद्यामंदिर संस्था दादर मुंबई प्राचार्य श्री नगरकर साहेब व त्यांचे सहकारी मोरे, ढाबळे, प्रभू, प्राची मॅडम व इतर सहकारी तसेच या दोन्ही संस्थांबरोबर काम करणारे खरोशी गावातील सौ मीनाक्षी गोपीनाथ पाटील व गोपीनाथ बाबुराव पाटील, गणपत महादेव घरत यांच्या संयुक्त विद्यमाने खरोशी गावातील अपंग, गरजू व वृद्ध आदिवासी यांच्यासह अनेकांना मोफत ब्लँकेटचे वाटप व शालेय मुलांना खाऊचे वाटप करण्यात आले. प्रारंभी शालेय विद्यार्थी व शिक्षकांनी लेझीम पथकाच्या साहाय्याने मान्यवरांचे स्वागत केले. कार्यक्रमासाठी शाळेचे मुख्याध्यापक किशोर म्हात्रे, समाजसेवक महेश पाटील, शाळेचे चेअरमन गणपत दामोदर पाटील आदींसह मान्यवर मंडळी उपस्थित होती. यावेळी सारथी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष श्री जंगले यांनी सांगितले की, आमच्या सारथी फाउंडेशन संस्थेकडून प्राथमिक शाळेला अखंड वीज पुरवठ्यासह सोलर पॅनल युनिट भेट देण्याचे जाहीर केले व सदर शारदाश्रम विद्यामंदिर संस्थेच्या अमृत महोत्सवानिमित्त शाळेला एक संगणक देण्याचे प्राचार्य श्री नगरकर यांनी जाहीर केले. आवाज महामुंबईसाठी विनायक पाटीलसह रणिता ठाकूर, पेण.